आपण कोलाट सोडला आहे आणि आता आपण पुढे प्रवास चालू केला आहे.
रोशन बघतोय असं.
आता आपण खोपोलीला आलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. थांबा जरा दोन मिनिटं दाखवतो. आहे इमॅजिका, इमॅजिका
समोर विमान दिसत आहे तो बघ.
कुठं आहे विमान?
अबे इकडं.
काय दिसत आहे विमान?
पिक्चर लावले फॅन्ड्री फॅन्ड्री फॅन्ड्री.
हा बघा विमान.
कुठे तुला
आणि ही इमॅजिका आहे खोपोलीची. पाठी गेली नाही दिसत असेल, थांबा थांबा दिसेल आता तुम्हाला.
बघा.
गुळाची चहा
हे बघा इमॅजिका.
तुझ्या फिरतीचा इंच मला लावला. जोशी वडे.
हा बघा हे इमॅजिकाचं हॉटेल आहे आणि हॉटेलच्या समोरच करायला थांबलेलो आहोत. हा बघा इकडं नैसर्गिक गुलाचा चहा, तिथं आम्ही आता नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत. तर मित्रांनो आता आपण इमॅजिकाच्या समोर नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहोत आणि हे आमचे मित्र सोम दादा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इंटर केला आहे खंडाळाच्या घाटामध्ये. थांबा तुम्हाला दाखवतो.
भारी येत आहे.
सोलापूर कोल्हापूर जाणारी ट्रेन.
आता आपण आलो खंडाळा घाटामध्ये. तुम्ही पाठचा व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू काय व्ह्यू आलाय, एक नंबर व्ह्यू आहे पाठीमागे.
एक नंबर फोटो काढ.
थांब ना जरा, ब्लॉग चालू आहे.
ते पासवर्ड काय?
बघितलात, एकदम भारी व्ह्यू आहे. तर आता आपण श्री क्षेत्र एकवीरा देवस्थान कार्ला इथे एंट्री केलेली आहे. आता आपण गेटमधून एंट्री घेतलेली आहे एकविरेच्या आणि आता जात आहोत एकविरा देवीच्या इकडे. तर तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात आता आपण पोहोचू
माझी नाही पाठवलीस पारस फोटो.
एकविराच्या पायथ्याशी.
एकविरेच्या पायथ्याशी. आपण आता थोड्याच वेळात पोहोचू. तुम्हाला मी दाखवतो पुढचे सगळे फुटेज. या बघा मेंढ्या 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 टॅणे मेंढी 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 मेंढी.
अरे ट्रॅफिक.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
आईला कसल्या आहेत बघ,
करोडाचा बिझनेस आहे.
किती आहेत बघ त्या पण नुसत्या.
मग करोडाचा बिझनेस आहे बाबा.
हे बघ अक्काच्या अक्का रोड भरलाय मेंढीनी. आपल्याला पण घ्यायला लागतील.
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी।
गाडी काय चढाय ना, बीएमडब्ल्यू आणले पण ते आता बघूया.
आमची गाडी काय चढ नाही.
सोम मुंडे घाटातले ड्रायव्हर आहे.
सोम <laughs> फायनली आमची गाडी चढलेली आहे मित्रांनो. गाडी चढली, गाडी गाडी चढली. चलो गाडी चढलेली आहे, गाडी नाही. आमचे ड्रायव्हर, आमचे ड्रायव्हर
चालत या.
गाडी वगैरे पार्क केलेली आहे इथं पार्किंगमध्ये.
बहुत पाणी है हमारे पास.
आणि इथं पोरं तोंड बिन आता धुत आहेत, फ्रेश बिश होऊन आता आम्ही वरती जाऊ. तुम्हाला दाखवतो मी थोड्याच वेळात सगळा वरचा व्ह्यू वगैरे एकदम टॉपमध्ये. तर आत्ता आपण पायरी चढायला सुरुवात केलेली आहे. आत्ता आपण ओटी वगैरे घेतलेली आहे एकवीरा आईसाठी आणि त्याच दुकानामध्ये चप्पल वगैरे पण ठेवलेले आहेत. आत्ता आपण एंटर झालो आहोत वरती. तर आत्ता आपण वरती एंटर केलेलं आहे एकवीरा आईच्या इथे, देवळाच्या इथे तुम्ही पाहू शकता. आत्ता आपण सगळेजण आलेलो आहोत, असं वरती आलेलो. एकदम प्रसन्नमय वातावरण आहे इकडे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी दाखवलं आहे, खूप प्रसन्न वातावरण आहे इकडं. हे बघा, तुम्ही बघू शकता पाठी इकडे देऊळ आहे. तिथे जर पाठी तुम्हाला दिसत असेल तर हां, तिथेच आता आपल्याला जायचं आहे. तर तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. आता आपण रांगेत लागलेलो आहोत आणि पुढे पुढे रांग सरकत आहे पटापट. जास्त गर्दी पण नाही आहे. आरामात आता आपण जात आहोत दर्शनासाठी. आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे, खूप प्रसन्न वाटलं दर्शन वगैरे करून. तर आता आम्ही जात आहोत एक्झिटने बाहेर. तर चला मग तुम्हाला भेटतो खाली.
तर काही आम्ही आता इथं एकविराईच्या दर्शनाला आलेलो. सर्व दर्शन वगैरे झालं, पण यांचे काही फोटोशूटच संपे नाही. हे बघ, नुसता फोटो फोटो फोटो. या पारशेटला काय समजायचं नाही. यो
तो तिकडं काय आहे?
ते कार्ला केव आहे.
जरा बघू दे, चल बघून ये.
काय बघा जायचं तुझ्या पाठीवर येत नाही.
ए काढला भाऊ.
सोम काय करायचं आहे? सोम काय करायचं आहे?
फोटो काढायचा, काढून नाही देत.
माझ्या मोबाईलची गॅलरी दाखव रे जरा.
गॅलरी ओके भाई.
किती याच्यात फोटो आहेत जास्त. आणि आता आमचे ओमबाई फोटो काढताना ती एक आणि दोन युट्यूबवर एका फ्रेम मध्ये
भाऊ बाजूला हो ना. आता इकडे या आणि मला काढू द्या. जय महाराष्ट्र, जय शिवराम.
झाले काय फोटो काढून?
एकवीरा आईचा उदो उदो. तर आज
अजून यो काय बाबा, यो डॉनच आहे रे. हा फोटो झाले काय?
जेवण घेऊन दाखवतो नंतर तुम्हाला.
अरे झिरो पॉईंट नाही, अचानक ऑटो शिफ्ट बंद केला मी.
सबस्क्राईब करने को मत भूलो.
अशी व्हिडिओ घे बुमरँग एकवीरा आईचा.
तर आत्ता आपले दर्शन वगैरे झाले आहेत आणि आत्ता आपण खाली आलोय गाडीजवळ आणि जेवायला जातो. तर आत्ता आपण एकविरेमधून आता खोपोलीला आलेलो आहोत आणि आता आम्ही जेवायला जातो आहोत हॉटेलला.
हॉटेल एकदम नावाजलेलं आहे खोपोलीमध्ये, फूड कोर्ट म्हणून. ओमभाईच्या फरमाईशीवर आम्ही इथे आलेलो आहे आणि आता बघूया इथे जेवण कसं आहे. ओमभाई नक्कीच रिव्ह्यू सांगतील.
नक्कीच नक्कीच.
चार वाजेपर्यंत तयार पोहोचायचं होतं.
आता पोहोचणार नाही.
आता तर मुश्किल वाटतंय मला.
नाही, सहा
किती वाजले? किती वाजले?
तीन सात मिनिटं.
तीन सात झालेले आहेत आणि आत्ताशी आम्ही थांबलो जेवायला.
आवाजच नाही येत.
आणि हा जो ओम आहे तो पेंगटलाय.
आणि हा दाखव, हा किती हजाराचा दाखव.
ऋतू तुला काय बोलायचं आहे?
हा
गाईस तुम्ही बघू शकता अजून पण माझा मुलगा माझ्या हातात आलाही नाही.
Like share subscribe.
तुला काय बोलायचं याच्यावरती? याचा मोबाईल अजून भेटला नाही.
वॉशरूम मागव.
एक नंबर मोबाईल आहे. तुम्ही Amazon वर जाऊ, त्याला विचार नाव काय. ए, मोबाईलचं नाव काय तुझ्या? मोटोरोला जे मोटोरोला जे काय माहिती काय आहे तो आता. फक्त अठरा हजार रुपये दिसतात त्याचा. ओके बाई, thank you.
Hello guys, like, share, subscribe. हा, आपले सबस्क्रायबर आहे, चाहता सबस्क्रायबर. खोपोलीला येऊन आपल्याला एक सबस्क्रायबर भेटलाय.
आणि या रुद्राने चॅलेंज लावलाय हा थांबा परत.
तर आता आपली ऑर्डर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आम्ही मागवलाय. काय मागवलाय?
पनीर टिक्का.
नाही, हा पनीर टिक्काच आहे. पनीर टिक्का. आम्ही दोघंच व्हेज आहोत, हे बाकी सगळे नॉनव्हेज मंडळी आहेत आमच्या ग्रुपमधले. खोपोली सोडून जवळजवळ एक दीड तास झालेला आहे आणि आता आम्ही पालीच्या पण पुढे आलेलो आहोत. ग पये पये पये.
मतलब है दवाखाने में जाने की पाली.
तो डॉक्टर ड्राइविंग गेम सोम ने बनाया है और वो रियल में भी खेलता है.
अग पये. तर आत्ता आपण इंदापूरला पोचलेलो आहोत आणि घरी जायला निघालेलो आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.